Shree Swami Samarth. नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे, सासू सुनेनं कधीच एकत्र Holi पाहू नये, यामुळे घरातले पुरुष येऊ शकतात अडचणीत. बघा, येत्या चोवीस मार्चला संपूर्ण देशभरात Holi सण साजरा होईल. वाईटावर चांगल्याचा विजय याचं प्रतीक हा सण असतो. त्यामुळे हा दिवस आणि त्यांच्या दुसऱ्या दिवशी येणारी रंगपंचमी सर्वत्र उत्साहात साजरी केली जाते. परंतु काही लोकांनी चुकूनही Holi पाहायची नसते असं म्हणतात, नाहीतर होळीतली सगळी नकारात्मकता त्यांच्या आयुष्यात येते. बघा, Holika Dahan अत्यंत शुभ मानली जाते. त्याचा आपल्या आयुष्यावर सकारात्मक प्रभाव पडतो आणि आपल्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. होळीची राख दुसऱ्या दिवशी माथ्यावर लावल्याने आपल्या कुटुंबातले सर्व दोष दूर होतात. परंतु काही लोकांनी अजिबात Holi पाहू नये, नाहीतर त्यांना आयुष्यभर भयानक संकटांचा सामना करावा लागतो. याबाबत सविस्तरपणे जाणून घेऊया. लग्नानंतर नव्या नवरीनं चुकूनही Holi पाहू नये, त्याचा वाईट परिणाम तिच्या संसारावर होतो. तिचं सुख सौभाग्य कमी होतं. सासू सुनेनं कधीच एकत्र Holi पाहू नये, त्यामुळे काय होते बघा. सासू सुनेत कडाक्याचं भांडण होतं. अर्थातच या भांडणात घरातले पुरुष मधल्यामध्ये अडकतात, म्हणजेच अडचणीत येतात. गरोदर महिलांनी Holi पाहू नये, होळीभोवती फेऱ्याही मारू नये, त्याचा वाईट परिणाम बाळावर होतो. बघा, नवजात बाळाला Holi दाखवू नये. होळीतून निघणाऱ्या धुळामुळे त्याचं आरोग्य बिघडू शकते. बघा, यंदा होळीवर भद्राची सावली आहे. भद्राकाळ रात्री दहा वाजून सत्तावीस मिनिटांनी सुरू होईल. त्यामुळे होलिका दहनाचा शुभ मुहूर्त आहे चोवीस मार्च रोजी रात्री दहा वाजून सत्तावीस मिनिटांपासून ते रात्री बारा वाजून दोन मिनिटांपर्यंत आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.